स्वतःच्या आयुष्यातील संघर्षाला सामोरे जाण्यासाठी प्रेरणा देणारा धडा, स्वतःची लढाई स्वतः लढा. वैभव ढूस यांच्या अंत:अस्तिप्रारंभ या पुस्तकातील हा भाग तुम्हाला आत्मविश्वास, जिद्द आणि स्वनिर्भरतेची ताकद देईल. असेच पुढील पाठ ऐकण्यासाठी चॅनलला Subscribe करा, Share करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग या प्रेरणादायी विचारांवर एकत्र चिंतन करूया. स्वतःची लढाई स्वतः लढा. कौरवांनी धर्मराजाला पकडण्यासाठी चक्रव्यूहाची रचना केली. त्या चक्रव्यूहाला भेदण्यासाठी अर्जुन पुत्र अभिमन्यू युद्धात उतरला आणि चक्रव्यूह भेदताना तो धारातीर्थी पडला, हे आपल्याला ठाऊकच आहे. पण या पलीकडे जर जाऊन विचार केला तर तिथे अनेक महावीर असताना देखील अभिमन्यू स्वतः चक्रव्यूहात उतरला. कारण अभिमन्यूला या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की त्याच्याशिवाय चक्रव्यूह भेदून जाण्याची क्षमता त्या क्षणी कोणामध्येही नव्हती. आपल्याला आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी अशा अनेक लढाया आणि युद्ध लढावे लागणार आहेत, जिथे आपली इच्छाशक्ती ही आपल्या विरुद्धच उभी ठाकली जाईल. पण खरा योद्धा तोच असतो जो परिस्थितीच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन ते युद्ध लढतो. त्या युद्धाच्या परिणामाची चिंता ज्याच्या मनी असते तो कदाचित पावले मागे घेऊ शकतो, पण ज्याला स्वतःवर आणि स्वकर्तृत्वावर विश्वास आहे तो जय पराजयाची फिकीर न करता रणांगणात उतरतो. प्रत्येकाच्या आयुष्यात भूतकाळामध्ये असे बरेच प्रसंग घडून गेलेले असतात किंवा घडणार असतात, जिथे आपल्या लढाईसाठी आपण दुसऱ्या कुणावर तरी अवलंबून बसलेलो असतो आणि आपण तिथेच फसतो. युद्धामध्ये साथ देणारा अचानक साथ देण्यास नकार देतो आणि त्या युद्धाचे कोणतेही अनुभव नसताना आपल्याला एकट्यालाच सामोरे जावं लागतं. सांगण्याचा उद्देश हाच की कोणी कितीही सोबत असेल किंवा नसेल तरी आपली लढाई ही आपल्यालाच लढायची असते. जो व्यक्ती जेवढा जास्त एकटा पडतो तो तेवढ्याच लढवय्या बनत असतो. भविष्यात येणारे आभाळा एवढे अडथळे सुद्धा त्याला मातीमोल वाटू लागतात. बऱ्याचदा काय होतं, आपल्यावर वाईट वेळ येते, केसेस होतात, लोक नावं ठेवतात आणि त्या कार्यकाळात ज्या आपल्या जवळच्या व्यक्तींकडून आपल्याला मदतीची, साथीची आणि आधाराची अपेक्षा असते, नेमकी तीच लोक साथ देण्यास नकार देतात. का? तर त्यामध्ये आमची सुद्धा नावे नको यायला.
पण या सगळ्या चिखलात तो व्यक्ती एका बंद खोलीमध्ये बसून एकटाच रडतो, पडतो, लढतो आणि स्वतः ढाल बनून या सर्व गोष्टींमधून बाहेरही पडतो. मग बाहेर आल्यानंतर तीच लोक म्हणायला लागतात की अरे वा, आम्हाला माहीत होतं तू नक्कीच करून दाखवशील, तुझ्यामध्ये होती तेवढी धमक आणि आम्ही तुझी वाटच बघत होतो. आणि मग तो व्यक्ती बोलू लागतो की जेव्हा मला तुमच्या आधाराची गरज होती तेव्हा तुम्ही पळ काढला, आता मला तुमची गरज नाहीये, पुन्हा माझ्या आजूबाजूला सुद्धा दिसू नका. आणि मग तीच लोक बोलायला लागतात की अरे याला तर गर्व झालाय, हा असाच होता, अगोदरपासून असाच होता. पण ज्या व्यक्तीने आयुष्यात खूप जास्त चढ उतार बघितले असतात तोच व्यक्ती इतरांच्या वाईट प्रसंगी धावून येतो. तो गर्वाच्या छत्रछायेखाली कधीच रेंगाळत बसत नाही, कारण त्याने बघितलेले असतात ते दिवस जेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं. सांगण्याचा उद्देश हाच की तो गर्व नसतोच मुळात, तो आपल्या आतमधून आलेला निनाद असतो जो क्षणोक्षणी या गोष्टीची आठवण करून देतो की I am something. आपल्याला आता लोकांच्या खोट्या आधाराची गरज नाहीये. ही भावना जेव्हा मनात उत्पन्न होते तेव्हा मोठ्यातल्या मोठ्या संघर्षाला नियतीने पूर्णपणे तयार केलेलं असतं. कारण देवही लढण्याचं बळ त्यालाच देतो जो पूर्ण क्षमतेने फळाची अपेक्षा न करता कर्मसिद्धांतावर चालत असतो. माणसाच्या आयुष्यात चुका होणारच, त्या चुका स्वीकारून त्यात बदल घडवत ज्याला ठामपणे तोंड देता येतं तोच व्यक्ती खरा योद्धा असतो. आज जी परिस्थिती आहे तिच्यात न गुरफटता ज्या व्यक्तीला फक्त ध्येय प्राप्त करायचं आहे तो व्यक्ती तुटलेल्या तलवारीच्या साह्याने सुद्धा जिंकतो, हे लक्षात घ्यायला हवं. आपण कर्णाबद्दल बोलतो, पण एक गोष्ट आपण कधी समजून घेतली आहे का की कर्ण त्याच्या कवचकुंडलामुळे महारथी नव्हता. कर्ण त्याच्याकडे असलेल्या क्षमतेमुळे महारथी बनला होता. चुकले असतील त्याचे निर्णय, पण म्हणून त्याच्या क्षमतांकडे डोळेझाक करून दुर्लक्ष केल्याने त्याच्यामध्ये असलेल्या कौशल्याला आपण नाकारू शकत नाही.
मग आपणही या विचाराने लढायला हवं की आपला उद्देश हा लढण्याचा असावा, ना की फक्त कोणाच्या तरी विरोधात जिंकण्याचा किंवा कोणाला तरी हरवण्याचा. हे जीवन एक कुरुक्षेत्र आहे आणि या कुरुक्षेत्रावर आपणच अर्जुन, आपणच कर्ण, आपणच भीष्म आणि आपणच श्रीकृष्ण आहोत. इथं प्रत्येक युद्ध हे आधी स्वतः विरुद्ध असतं, मगच ते इतरांच्या विरुद्ध असतं. परिस्थितीसमोर गुडघे टेकून स्वाभिमान गहाण ठेवण्यापेक्षा मृत्यू जरी समोर आला तरीही लढण्याचं समाधान हे हरण्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त असतं. आपले तत्व, आपले संस्कार या परिस्थितीमध्ये आपले शस्त्र अस्त्र म्हणून आपल्या कामी येतात. आपल्या वाईट काळात ज्यांनी आपल्याला झिडकारलं, ज्यांनी आपल्याला नाकारलं, त्यांच्या वाईट काळात आपण त्यांच्याशी कसे वागतो यावर तुमचा लढवय्या स्वभाव खूप जास्त प्रमाणात प्रभाव टाकतो. योद्धा हा संवेदनशील असावा. इतरांच्या भावना जपताना स्वतःच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचू न देणं हे खऱ्या योद्ध्याचं आभूषण आहे. कारण परिस्थितीने दिलेल्या जखमा या त्या योद्ध्याचा शृंगार आहे, ज्या मागे वळून बघताना आपल्या मनातून आवाज येतो की अशक्य होतं पण आपण करून दाखवलं. ही भावना युद्धातील विजयापेक्षा लढण्याचं समाधान देऊन जाते. जी व्यक्ती आपल्या संघर्षाच्या काळात आधार म्हणून येते तीच व्यक्ती आपल्या चांगल्या दिवसांची भागीदार असते. पण सध्या वाईट काळात आधार देणारे सुद्धा लुप्त होत चालले आहेत. खरं म्हणजे वाईट काळात आधार शोधण्यापेक्षा स्वतःला खंबीर बनवले तर भविष्यात येणारे अडथळे, अडचणी आपण योग्य पद्धतीने हाताळू शकतो. स्वतःची लढाई स्वतः लढा या वाक्यात जीवनाच्या संघर्षात्मक प्रवासाचे मूलतत्व समाविष्ट आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात विविध आव्हाने आणि लढायांचा सामना करावा लागतो. या लढायात आपल्या अंतर्गत शक्तीला आणि आत्मविश्वासाला जागृत करणे अत्यंत आवश्यक आहे. दुसऱ्या कुणाच्या साहाय्याशिवाय किंवा त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय प्रत्येकाने आपल्या स्वप्नांच्या दिशेने स्वतःच लढा देणे आवश्यक आहे. कारण जीवनातील प्रत्येक लढाई आपली असते आणि त्याची तोंड देण्याची जबाबदारीही आपल्यावरच असते.
स्वतःची लढाई लढणे म्हणजेच आपल्या आंतरिक शक्तीला ओळखणे आणि तिचा उपयोग करणे. स्वतःची क्षमता ओळखून त्यावर विश्वास ठेवणे हे आपल्या यशाचे प्राथमिक तत्व आहे. अनेक वेळा दुसऱ्या लोकांच्या अपेक्षांचे वजन आपल्या कुटुंबाच्या, समाजाच्या किंवा कार्याच्या वातावरणातील दबावामुळे वाढते. पण आपल्याला ते सर्व पार करून आपल्याच अंतर्गत क्षमतांचा शोध घेऊन आपली लढाई आपण स्वतः लढावी लागते. हे म्हणजेच आपली मानसिकता मजबूत करणे, आत्मसंतुलन साधणे आणि प्रत्येक आव्हानाचा सामना साहसाने करणे. स्वतःची लढाई लढणे हे एक शौर्याचे प्रतीक आहे. असे लढायांचे थांग म्हणून जीवनाचा प्रत्येक संघर्ष आणि आव्हान स्वीकारणे म्हणजेच स्वतःच्या क्षमतांना सिद्ध करणे. यामध्ये आपल्याला आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे, समस्यांचा तडजोड करण्याचा मार्ग शोधणे आणि आत्मसमर्पण न करता शर्थीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. लढाई आपल्या धैर्याचे, मानसिक शक्तीचे आणि इच्छाशक्तीचे परीक्षण करते. यशाची गाथा फक्त त्या व्यक्तींची असते ज्या आपल्या अंतर्गत युद्धात विजय मिळवतात. या दृष्टिकोनातून स्वतःची लढाई स्वतः लढा या विचाराचे अनुसरण करणे म्हणजेच स्वतःला सिद्ध करणे आणि आपल्यातील सामर्थ्य शोधणे. प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्गत संघर्षाची गाथा त्यांच्या आत्मिक समृद्धीचा मार्ग आहे. अनेक वेळा बाह्य परिस्थिती आणि इतरांच्या अपेक्षांमध्ये अडचणी निर्माण होतात, पण आपण आपल्या अंतर्गत ऊर्जेवर विश्वास ठेवून त्या परिस्थितीला तोंड देणे आवश्यक आहे. यानेच आपल्याला स्थिरता, शांतता आणि आत्मसंतोष मिळवता येतो. शेवटी स्वतःची लढाई स्वतः लढणे म्हणजेच आपल्या जीवनाच्या पथावर स्वप्नांच्या दिशेने आघाडी घेणे आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक लढाई स्वतःच लढणे म्हणजेच आपल्या आंतरिक ऊर्जेला जागृत करणे आणि ती योग्य दिशेने वापरणे. आपले ध्येय साधण्यासाठी आपल्याला आव्हानांना तोंड देऊन, धैर्य राखून आणि आत्मविश्वासाने परिपूर्णपणे लढणे आवश्यक आहे. या मार्गाने आपण आपल्या अंतर्गत सामर्थ्याचे प्रदर्शन करू शकतो आणि आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर विजय मिळवू शकतो.
स्वतःची लढाई स्वतः लढा या विचाराचा स्वीकार करून आपण स्वतःच्या क्षमतांचा विकास करू शकतो, आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनवू शकतो आणि अंतर्गत ऊर्जेचा उपयोग करून आपल्या ध्येयांची प्राप्ती करू शकतो. परिस्थिती आणि संकटाचा सामना करताना स्वतःची ताकद आणि आंतरिक सामर्थ्य शोधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्याला इतरांच्या आधाराची गरज नसते तोच खरा लढवय्या. हे विचार स्वतःच्या आत्मबलाच्या प्रखरतेला दर्शवतात. याचा अर्थ असा की खरे यश आणि लढाईची विजय प्राप्ती म्हणजेच आपल्या आंतरात्मिक शक्तीला ओळखून आणि त्या शक्तीचा पूर्ण उपयोग करून परिस्थितीचा सामना करणे. प्रत्येक व्यक्तीला जीवनातील विविध संकटांचा सामना करावा लागतो, पण त्या संकटांवर मात करण्यासाठी आत्मनिर्भरता आणि अंतर्गत दृढता महत्त्वाची आहे. आपल्याला असे मानावे लागते की संकटांची खरी परीक्षा आपल्या आत्मसामर्थ्याची असते. बाह्य आधाराची आवश्यकता नसून आंतरात्मिक धैर्य आणि स्थिरता हा खरा आधार असतो. इतरांच्या सहाय्याशिवाय स्वतःच्या कष्ट आणि मेहनतीवर आधारित यश प्राप्त करणे म्हणजेच खरे पराक्रमाचे प्रदर्शन. जेव्हा आपल्याला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवता येतो आणि परिस्थितीच्या प्रतिकूलतेला तोंड देणे शक्य होते, तेव्हा आपण खरे लढवय्या असतो. स्वतःच्या सामर्थ्यावर आधारित लढाई करण्याचा दृष्टिकोन आत्मसंवर्धन आणि आत्मविश्वासाच्या प्रामाणिकतेला दर्शवतो. परिस्थितीचा सामना करण्यासाठी इतरांच्या मदतीची अपेक्षा न करता स्वतःच्या पायावर उभे राहणे हीच खऱ्या लढवय्याची लक्षणे आहेत. यामुळे आपल्याला आपल्यातील सामर्थ्याचा उपयोग करून स्वतःच्या समस्यांचा सामना करणे आणि समाधान शोधणे शक्य होते. स्वतःवर विश्वास ठेवून आपल्याला बाह्य आधाराशिवाय परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येते. तसंच संकटांचा सामना स्वतः करणे म्हणजेच आत्मविश्वासाच्या मार्गावर एक पाऊल पुढे जाणे असे मानले जाते. आपल्याला परिस्थितीच्या प्रतिकूलतेशी जुळवून घेण्यासाठी आणि आपल्या क्षमतांचा अधिकृत वापर करण्यासाठी स्वतःला योग्य पद्धतीने सिद्ध करणे आवश्यक आहे. त्यामुळे खरे लढवय्या होण्यासाठी आपल्याला स्वतःच्या बलावर विश्वास ठेवणे आणि परिस्थितीला तोंड देताना आपले सर्वोत्तम कार्यप्रदर्शन करणे आवश्यक आहे.
शेवटी संकटावर मात करण्यासाठी आणि परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपल्या आत्मविश्वासाची आणि अंतरात्मिक सामर्थ्याची परीक्षा असते. त्यामुळेच बाह्य आधाराची गरज न ठेवता स्वतःच्या अंतरात्मिक सामर्थ्यावर आधारित संकटांचा सामना करणे हे खरे लढवय्याचे लक्षण आहे. स्वतःच्या कष्ट आणि सामर्थ्यावर विश्वास ठेवून आपण प्रत्येक संकटाला सक्षमपणे पार करू शकतो आणि जीवनातील प्रत्येक टप्प्यावर यश मिळवू शकतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या श्लोकाने महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला परमज्ञान प्राप्त करून दिलं होतं. आपल्या आयुष्यात या श्लोकाला प्रचंड असं महत्त्व आहे, कारण आपण जगत असताना एका वळणावर आपल्या संघर्षाचं फलित काय हे चाचपडण्याचा आपण केविलवाणा प्रयत्न करतो आणि आपल्या प्रयत्नात कसूर करतो, पण नकळतच आपण स्वतःच्या इच्छित ध्येयापासून दूर जाऊ लागतो आणि इथेच गोची होते. एकदा का आपण ठरवलं ना की आता लढायचं आहे, मग काय मिळेल काय गमवावं लागेल याचा विचार सोडूनच लढायला हवं. गरुड पक्षी जेव्हा गगनात भरारी घेतो तेव्हा तो संपूर्ण आकाश व्याप्त करत असतो. तेव्हा तो हा विचार करत नाही की त्याचे सवंगडी असलेले छोटे पक्षी काय विचार करतील, ते आपल्याला काय म्हणतील. त्याच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त त्याच्या भरारीचं ध्येय असतं आणि तो ते ध्येय आपल्या विशालकाय पंखाच्या छायेखाली घेऊन झेप घेतो. त्यामुळे आता हे आपणच ठरवायला हवं की भंपक अपेक्षांच्या कुबड्या घेऊन जगायचं की स्वतः परिस्थितीसमोर पाय रोवून स्वतः युद्ध स्वतः करायचं.